गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आज मी बनवणार आहे रव्याचा शिरा. तर त्यासाठी मी या ठिकाणी दोन वाट्या रवा अर्धी वाटी तुपावर चांगला भाजून घेतला आहे. तर भाजून घेतानाच त्यामध्ये एक केळ बारीक तुकडे करूनही टाकलं आहे. तर रवा आणि केळ व्यवस्थित परतून झालं की नंतर एका दुसऱ्या पातेल्यामध्ये दीड वाटी पाणी आणि एक वाटी दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून वाफ आल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ आणि एक वाटी साखर घालून आणि मी यामध्ये सुकामेवा म्हणून मनुके घातले आहेत, तर तुम्ही आवडीनुसार अजून दुसरेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता साखर घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि झाकण लावून पुन्हा एकदा वाफ आली, साखर विरघळली की आपला गोडाचा शिरा प्रसादासाठी तयार आहे. तर तुम्ही पाहत असाल असा मस्त आणि सुटसुटीत असा शिरा आपला तयार आहे. तर अशा प्रकारे आपला रव्याचा मस्त असा शिरा तयार आहे.